नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, जागतिक भूक दिन 2024ची थीम काय होती? उत्तर, संपन्न माता संपन्न जग. प्रश्न क्रमांक 2, न्यू कॅलेडोनिया कोणत्या देशाचा परदेशी प्रदेश आहे? उत्तर, फ्रान्स देश. प्रश्न क्रमांक 3, पीएम किसान निधी योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर, जमीनधारक शेतकरी कुटुंबांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 4, नायट्रस ऑक्साईड उत्सर्जनाच्या जागतिक मूल्यांकनानुसार नायट्रस ऑक्साईडचा जगातील दुसरा सर्वात मोठा स्रोत कोणता देश आहे? उत्तर, भारत देश. प्रश्न क्रमांक 5, दुर्मिळातील दुर्मिळ सिद्धांत भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या प्रकरणात स्थापित केला आहे? उत्तर, बच्चन सिंग विरुद्ध पंजाब राज्य. प्रश्न क्रमांक 6, नान मुदलवन कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील 2 लाखहून अधिक विद्यार्थ्यांना IT कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी कोणत्या कंपनीने तमिळनाडूशी भागीदारी केली? उत्तर, ऑरेकल कंपनी. प्रश्न क्रमांक 7, स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोमचे कारण काय आहे? अलीकडेच बातम्यांमध्ये दिसून आले आहे. उत्तर, जीवाणू. प्रश्न क्रमांक 8, स्टोनहेंज स्मारक कोणत्या देशात आहे? उत्तर, इंग्लंड देश. प्रश्न क्रमांक 9, 17 वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने किती पदके जिंकली? उत्तर, 11 पदके. प्रश्न क्रमांक 10, पल्लिकरणाई मार्शलँड कोणत्या राज्यात आहे? उत्तर, तमिळनाडू राज्य. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या राज्याने क्रीडा कलागुणांना वाव देण्यासाठी देशातील पहिले समावेशक क्रीडा नियमावली डिझाईन केले आहे?
उत्तर, केरळ राज्य. प्रश्न क्रमांक 12. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेली डेव्हिस सामुद्रधुनी कोणत्या दोन प्रदेशांच्या दरम्यान आहे? उत्तर, ग्रीनलँड आणि कॅनडा. प्रश्न क्रमांक 13. कमिटी ऑन स्पेस रिसर्च या प्रतिष्ठित संस्थेकडून ग्लोबल स्पेस कॉन्फरन्समध्ये कोणत्या दोन भारतीय अवकाशशास्त्रज्ञांना हा सन्मान मिळाला आहे? उत्तर, प्रल्हाद चंद्र अग्रवाल आणि अनिल भारद्वाज. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या देशाच्या संसदेने संरक्षित प्रजातींच्या अतिलोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी जवळपास 500 अस्वलांना मारण्यास मान्यता दिली आहे? उत्तर, रोमानिया देश. प्रश्न क्रमांक 15. पद्मश्री पुरस्कार विजेत्या कमला पुजारी यांचे नुकतेच निधन झाले. त्या कोणत्या व्यवसायाशी संबंधित होत्या? उत्तर, शेतकरी व्यवसाय. प्रश्न क्रमांक 16. कार्बन क्रेडिट ट्रेडिंग योजना ही कोणत्या मंत्रालयाची आहे? उत्तर, ऊर्जा मंत्रालय. प्रश्न क्रमांक 17. कोणता देश International Conference of Agricultural Economist आयोजित करतो? उत्तर, भारत देश. प्रश्न क्रमांक 18. गोलन हाईट्स कोणत्या देशात आहे? उत्तर, सिरिया देश. प्रश्न क्रमांक 19. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान योजना सुरू केली आहे? उत्तर, उत्तर प्रदेश सरकार. प्रश्न क्रमांक 20. सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारे कोणते राज्य पहिले भारतीय राज्य बनले आहे? उत्तर, उत्तराखंड राज्य. मित्रांनो, हे होते आपले आजचे महत्त्वाचे असे प्रश्न. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अभ्यासात मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.